महाडमध्ये महामार्गावरती कंटेनरचा भला मोठा टायर पडला होता. पोलीस कर्मचाऱ्यांच्या तत्परतेने संभाव्य मोठा अपघात टळलाय. आज दुपारी पावणे दोन वाजता महाडच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाविद्यालयाच्या समोरील मुंबई गोवा महामार्ग येथे एका कंटेनरचा स्टेपनी म्हणजेच टायर पडला होता. यावेळेस मुसळधार पाऊस पडत असल्याने रस्त्यात पडलेला तो टायर कोणालाही दिसत नव्हता. त्यामुळे अपघात होऊन मोठी दुर्घटना घडली असती. नेमकं त्याच वेळी नागलवाडीवरून महाडला जाणारे एमआयडीसी पोलीस ठाण्याचे पोलीस हवालदार आशिष नटे यांनी तो पडलेला टायर पाहिला आणि त्यांनी थांबून भर पावसात तो टायर उचलून रस्त्याच्या बाजूला नेऊन ठेवला. त्यामुळे संभाव्य होणारा मोठा अपघात सुदैवाने टळलाय. पोलीस हवालदार आशिष नटे यांनी दाखवलेल्या या तत्परतेबद्दल त्यांचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे.